नमस्कार शिक्षक बंधूंनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. आपले शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधून आता विद्यार्थी प्रमोट करण्याची वेळ आलेली आहे आणि ती दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये युडायस प्लसवर कशा पद्धतीनं ती प्रमोट करायची आणि त्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. S P H S P B N हे माझं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. तर मग चला पाहूया कशा पद्धतीनं आपल्याला युडायस प्लसवर विद्यार्थी प्रमोट करावयाचे आहेत. तर सर्वप्रथम आपण गुगल क्रोममधून युडायस प्लसवर गेल्यानंतर आपल्याला आपलं स्टेट निवडायचं आहे. यामध्ये आपण महाराष्ट्र हे निवडूया. त्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या लॉगिंगवर जातो. लॉगिंगवर गेल्यानंतर आपल्याला लॉगिंग करून दु वर्ष निवड निवडण्यासाठी दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस सर्वप्रथम आपण यामध्ये म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीस याला जर आपण क्लिक केलं तर आपले एकूण विद्यार्थी इथे किती आहेत हे आपल्याला पाहायला मिळतं आणि हेच विद्यार्थी आपण प्रमोट करणार आहोत. म्हणजे पाचव्या वर्गातून सहाव्या, सहाव्या वर्गातून सातव्या अशा पद्धतीनं आपण त्याचं प्रमोट करणार आहोत. त्याच्यानंतर आपण जर इथे वरच्या बाजूला जर गेलो तर चूज अकॅडमी इयर आपण इथे जर केलं तर आपल्याला परत पुन्हा आणखीन आपल्या मूळ टॅबवर आपण येत असतो. त्याच्यानंतर इथे दोन हजार चोवीस पंचवीसला मी क्लिक करतोय. तर सर्वप्रथम आपल्या शाळेचं माहिती इथे आपल्याला पाहायला मिळते आणि ही माहिती बरोबरच आहे, यात काहीही बदल करायची गरज नाही. म्हणजेच आपली शाळा जनरल आहेत की गर्ल्स आहेत, त्याच्यानंतर शासकीय आहे की शासकीय एडिटेड आहे, प्रायव्हेट एडिटेड, त्याच्यानंतर कोणत्या माध्यमाची आहे हे आपण क्लोज करून घेऊया. त्याच्यानंतर इथे जर बघितलं तर आपल्याला एकही विद्यार्थी इथे दोन हजार चोवीस पंचवीसला आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याच्यानंतर आपण जर इकडे बाजूला जर बघितलं तर आपल्याला काही चौकटीमध्ये इथे काही टॅब आपल्याला पाहायला मिळतात. मग याच्यामध्ये स्कूल डॅशबोर्ड असेल, शाळेचा प्रोफाईल असेल, सर्व विद्यार्थ्यांच्या लिस्ट असतील, त्याच्यानंतर ए बी सी डी म्हणजेच तुकडीचं मॅनेजमेंट असेल, त्याच्यानंतर स्टाफचं सिलेक्शन कशा पद्धतीचं आहे ते पण असेल. त्याच्यानंतर इथे जर बाजूला बघितलं तर प्रोग्रेस ॲक्टिव्हिटी म्हणून नावाचा एक भाग पाहायला मिळतो. प्रोग्रेस ॲक्टिव्हिटी याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे एक नवीन टॅब ओपन होताना पाहायला मिळतो. याच्यात जर आपण व्ह्यू समरी जर केलं तर आपल्याला सर्व विद्यार्थी हे पेंडिंगमध्ये असलेले पाहायला मिळतात. आलं लक्षात? तर मग आपण काय करायचं, या विद्यार्थ्यांना आपण काय करणार आहोत, प्रमोट करणार आहोत. त्याच्यानंतर जर प्रमोशन समरी सेक्शन वीस जर आपण बघितलं तर सर्व विद्यार्थी इथे आपल्याला पेंडिंगमध्येच पाहायला मिळतात, म्हणजे एकही विद्यार्थी आपण प्रमोट केलेला नाही हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि शेवटी हे जे आहे फायनलाइज प्रो प्रोग्रेशन याची गरज नाही आहे आपल्याला. इथे गो बाजूला दिसतं, या मॉड्यूलवर प्रोग्रेशन मॉड्यूलवर आपल्याला जायचे आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला इथे वर्ग निवडण्याची संधी प्राप्त होते. मग समजा उदाहरणार्थ मी सातव्या वर्गाचा क्लास टीचर असल्यामुळे मी सातवीचा वर्ग निवडतो आणि त्याची तुकडी निवडतो आणि अशा पद्धतीनं मी या वर्गात इथे मी जातो. तर काही विद्यार्थी मी काय केले तर प्रमोट केलेले आहे. तर तुमच्यासमोर मी एक विद्यार्थिनी काय करतोय प्रमोट करून दाखवतोय. समजा पहिलंच आहे प्रमोटेड, त्याच्यानंतर तिथं पर्स पर्सेंटेज टाकायचं. समजा उदाहरणार्थ अठ्ठ्याऐंशी टक्के तिचे गुण आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काय लागतं, तिचे कार्यदिन, समजा दोन दोनशे तेवीस हे कार्यदिन आहेत या पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर मग ती कोणत्या शाळेत आहे, म्हणजे याच शाळेत राहणार आहे की टी सी काढून जाणार आहे, इथे आपल्याला लिहायचं आहे. तर मग समजा सेम स्कूल म्हणजे या शाळेत ती राहणार आहे. त्याच्यानंतर तिची तुकडी निवडायची आहे आणि नंतर इथे अपडेट करावयाचे आहे. आलं लक्षात? इथे अपडेट करणं गरजेचं आहे. समजा एखादा विद्यार्थी आपण जर समजा एखादा विद्यार्थी मध्ये शाळा सोडून गेलेला असेल आणि अशा वेळेस इथे सुद्धा आपल्याला अनेक आहेत. Not passed म्हणलं की इथे आपल्याला तो पास झालेला नाही आणि त्याची टक्केवारी मात्र कमी आहे, आपण त्याला इथे त्याच वर्गामध्ये इथे आपण त्याला ठेवणार आहोत, इथे त्याला प्रमोट करणार नाहीत. त्याच्यानंतर प्रमोटेड टू विदाऊट एक्झामिनेशन, जर समजा तो आपण त्याला परीक्षा न देताच पुढे वर पुढच्या वर्गात नेतोय तर इथे आपोआपच या टक्केवारीच्या याला पूर्णपणे ब्लँक होऊन जातं, फक्त त्याचे कार्यदिन लिहायचे. त्याच्यानंतर तो त्या आपल्या शाळेत आहे, त्याच्यानंतर त्याची तुकडी आणि नंतर अपडेट करावायचा आहे. किंवा एखादा विद्यार्थी मध्येच शाळा सोडून गेला असेल तर त्यालासुद्धा तशाच पद्धतीनं आपण पुढे टाकू शकतो. त्याचबरोबर जर एखादा रिपीटर विद्यार्थी असेल तर रिपीटर म्हणजे असे एकूण तीन चार ऑप्शन इथे आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला फक्त प्रमोट करायचे आहेत आणि इकडे फक्त आपल्याला अपडेट करावयाचे आहे. आणि असं सर्व काही अपडेट झाल्यानंतर आपण खाली जर आलो तर फायनलाइज आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे सर्व फायनलाइज आपण क्लिक केलं की आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं पूर्णपणे फायनलाइज वर्गाचं पूर्ण करावयाचं आहे. आणि त्याच्यानंतर मग शेवटी मुख्याध्यापक आपलं पूर्ण माहिती बरोबर भरलेली आहे की नाही हे पाहून तो फायनलाइज करणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या या प्रमोशन कशा पद्धतीनं करायचे, युडायस प्लसवर म्हणजेच एस डी एमवर या पद्धतीनं आपण करू शकतो आणि साधी सोपी प्रोसिजर आहे. आपण मोबाईलवर सुद्धा किंवा संगणकाच्या साहाय्यानं सुद्धा हे करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि अशीच काही नवनवीन माहिती मी तुम्हाला यामध्ये देत जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.